जमा करण्याचं काम करतायत, त्यांचंही तेवढंच महत्त्व आहे असं मला तरी वाटतं. त्यानंतर आपण बघतो आज की भरपूर जण सांगतात की मी खूप कष्ट केले, माझ्याकडे पैसे नाहीत तरी मी येतोय. कोण म्हणते की मी एवढा खर्च केला. पण भावांनो आणि बहिणींनो, पुन्हा मी हेच सांगेन, त्रास झाला आंदोलनासाठी, तर मला वाटतं की हे बरोबर नाही बोलणं. त्रास हा सगळ्यांचा, ते सहभागी होऊयात. कोणत्याही आपण म्हणजे की बाबा आपण मोठे किंवा समोरचा लहान, हा भेदभाव पूर्णपणे विसरून आपण या सोमवारच्या 24 तारखेच्या आंदोलनामध्ये, या आंदोलनामध्ये आपण बोलतो. आता आपलं जवळजवळ 19 दिवस झाले. थोडं आणि आपली एक अपेक्षा असते, ही मला कुठे थोडी चुकीची वाटते की आज आता आपण जर सोमवारी आंदोलन करणार आहोत, अतिशय आक्रमकपणे आपण आंदोलन करणार आहोत. पण भावांनो बहिणींनो, हे आंदोलन फक्त एक आपल्या सर्व मागण्या पूर्ण होतील अशी अपेक्षा करणं मला थोडंसं चुकीचं वाटतं. हा, नक्कीच आपण काहीतरी पॉझिटिव्ह घेऊन आपण इकडनं निघू, पण आपल्या सर्वच मागण्या पूर्ण होतील म्हणजे आपल्याला नोकरीच मिळेल उद्यापासून, हे बोलणं मला कुठेतरी चुकीचं वाटतं. आपण प्रयत्न करू, 100% प्रयत्न करू. आज नाही, उद्या नाही, एक महिना नाही, 2 महिने नाही, 2 वर्ष लागतील, पण आपण पूर्ण प्रयत्न करू आणि हे आंदोलन सक्सेसफुली पूर्ण करण्याचा आपण प्रयत्न करू. आणि 24 तारखेला आपण पूर्णपणे आपल्या जोशामध्ये येऊन या आंदोलनात सहभागी होऊ, हीच मी सर्वांना विनंती करतो. आणि मी काही दोन शब्द जे काय असतील आणि माझे काही चुकलं वगैरे असेल तर मला इथेच माफ करा म्हणून सांगेल. भारत माता की भारत माता की वंदे वंदे
जय! जय! मातरम! मातरम!